त्याच्यामध्ये ना डब्यातलं तूप भरून ठेवते, म्हणजे यांना कळणारच नाही असली कोणतं आहे नकली कोणतं आहे. ते माझ्या मम्मीच्या घरी तर ना तुम्हाला सांगते काही दूध धडाचं नाही, त्याच्यामध्ये अर्ध पाणी टाकून देतात.
दूध स्वस्त घेत असेल तुझी मम्मी.
हो का?
खाली बसलं तेवढा जाळ झाला की उतरायचं, थंड झालं की डब्यात भरायचं.
आता किती तूप झालं असं? अयो, सगळं डोळ्यात धूर गेला.
रेश्मा गायबच होती लगेच.
काय हो?
अगं हे लोणी हलवायचंय, हे झाकलं नव्हतं का ग?
झाकलं होतं की.
हे काय आहे बघ बरं त्यात, हे कोथमिरीचं कशाच आहे?
कोथंबीरीच आहे.
स्वयंपाक करायचा त्यात.
आता आपलं किती दिवस झालं आता बरे लोणी किती दिवस झाले असते?
झाला असेल 15 दिवस, 15 दिवसाचं.
आणि कसं करायचंय मला नेमकं सांगा ना.
ते रवीने फिरवते ना मी,
आणि हे मी धरायचं होय?
त्याला काय फाशी आली धरायला?
आता ते एवढं असं हे पकडून धरायचं ते सोपं आहे का धरायचं?
किती वेळ लागत आहे?
तुम्ही धरा, मी असं असं करीन, मला नका सांगू.
तुला नाही यायचं घुसळ आता. आता त्या दिवशी मिक्सरवर करीत होती, मिक्सरवर नाही करावा. यशोदानी कसं हलवलं होतं लोणी यशोदानी, आणि कृष्ण कसा बसला होता खायला. त्यासाठी रवीनीच लोणी हलवायचं.
मग आता मग मी
कशानी? रवीनी घ्यायचं मिक्सरवर आणि ते सोपंच झालंय मिक्सरवर. हे असं गार पाणी टाकायचं त्यात, हे दिसतंय.
आणि दुसरं पाणी टाकलं तर काय होईल? दुसरं पाणी किती पाणी टाकायचं? आपलं तरी 1-1.5 किलो असं नाही ना?
धरते.
मला अंदाज तर सांगा ना, म्हणजे मला कळन तसं.
हा 1.5 किलो आहे, धर 1.5 किलो. हा 1.5 किलो.
किती?
हा धर.
1.5 किलो. आणि पाणी किती टाकायचं मग?
टाकायचं 2 पातेले टाकायचं.
2 पातेले पाणी गार बर्फ करून ठेवायचा.
हा हा.
हा, म्हणजे आता कसं मी शिकले पण मग मला
मिक्सरवर कधी काढायचं नाही लोणी, कधी काढायचं?
त्यांनी काय होतं मग मिक्सरवर काढलं.
रवीनी काढायचं, मिक्सरवर नाही काढावं, त्याला बरकता नसते.
आपल्याकडे तसं नाही बरं का खरं, आपल्याकडे तसं नाही आत्या.
धर. अलीकडे.
तसं जर असतं तर कसलं भारी झालं असतं ना.
हा
ते असे काय असतं ते मेडी.
मेड होती, मेड आमची आजी मिडील लावायची.
आता माझा हात दुखतोय लय, किती का असं ताटून धरू, गळायला लागला खरं सांगते.
ते आता मेड नाही म्हणून अशी धरायची आली तुला.
आमची आजी अशी मेड होती का छपरात मेड, हा मोठी मेड, त्याला अशी रश्शीनी ही करीत होती.
हा. हा, छपरात असायची ना.
आम्ही वाट्या बघ घेऊन बसायचो डेऱ्याच्या भोवती. आता डेरा कसे खरे आहेत का डेरे, हे टाकलं तर नाही फुटावा त्यासाठी ह्याच्यात आपल्या.
सगळं दाना दिनच व्हायचं.
हो. आणि 100 पाण्याने धुवा लोणी, तेव्हा निघत तूप. आणि ते तूप खाल्ल्यावर मग पहा रूप.
हा ना.
हा, त्याची मन आहे.
हम्म. हे टाकायचं होय त्याच्यात?
हा, मग टाकल्यावर ते येत आहे की लोणी. हे ऊन पडलंय त्यांनी ते हे होतं, थिजत नाही. नीट धर ना.
नीटच धरलंय आत्या. म्हणून म्हणते लई जड येते. हा हा, येत येते बर का वर.
हे बघ, हे बघितलं गोळा.
हा, मी वाटी घेऊन, माय वाटी आणली का खायला मला?
तुझं खायावरच लक्ष आहे. वाटी आणली का वाटी आणली.
मग आपण हे खायसाठी नाही करू राहिलो काय, फेकायला करू राहिलो होय?
पहिल्यानी काढलं ना लोणी, दिवा लावायचा देवाला. आणि रोज संध्याकाळी दिवा लावायचा तुपाचा.
लय बाय आता तुम्हाला पण एक खरं सांगू का, तुम्हाला ना लय भारी जमत बरं का सगळंच.
बघितलं का? खाली बघ, तिथं वर कुठं बघती?
नाही, खालीच बघत आहे. झालं झालं आत्या?
ठेव तिकडं ते. हा ठेव.
अयो बरं झालं, बापरे, मग सगळे हात तुटले होते.
हा, हात तुटले आणि हे आलंय. हसत करावं लागतं हे, हसत.
हसतच करत आहे पण आता ते दुखत होतं.
कसं?
हे ओ, हे बघा माशा लगेच आल्या जवळ. हा, असं बघितल्यावर कसलं मस्त दिसतंय पण खरंच.
हा,
आत्या तुम्ही 1 किलो म्हणत होत्या, हे 2 किलो आहे. अंदाज तरी बघा, बघा हे अंदाज तुमचा. आता काय काय करायचं पुढं?
थांब ना, हे हे करते ना, त्यात नको हे करू.
माशी पडली ना.
हात हे होतंय.
आता हे काय करायचं आत्या? हे काय आहे?
हे लोणी.
हे लोणी निघलं असेल हं?
ते बर्फाचं मध्ये तुकडे राहिले ते.
ते जी विरघळतात ना ते पाण्यात काढायचे धुवून परत.
बाई आत्या खरंच.
आता हे पाणी आहे ना चांगलं, ह्याच्यात टाकायचं.
हा असं ह्याच्यात पाण्यात.
या चांगल्या पाण्यात.
हे गार घ्यायचं का असंच?
गारच घ्यायचं ते पाणी.
हे गार घ्यायचं, हे पातेलं भर गार आधीच, मग ते टाकायचं.
हे बर्फाने असं हे होतं ना, गोळे होते असे.
गत हा गोळे.
आणि चांगल्या पाण्यात धुवून घ्यायची.
किती दिवसापासून टाकायला सुरू केलं आपण? तरी 15 दिवस झाले का?
15 दिवस झालं. दूध चांगलं आहे ना.
हा.
दूध 60 रुपये लिटरचं.
आपण दूध चांगलं लावलं आत्यानी तर ना आमच्या घरी ते माझ्या मम्मीच्या घरी तर ना तुम्हाला सांगते काही दूध धडाचं नाही, त्याच्यामध्ये अर्ध पाणी टाकून देतात.
आणि अडीच लिटर आहे दूध. स्वस्त घेत असन तुझी मम्मी दूध.
हो का? आम्ही 60 रुपयाचं लिटर घेतो, स्वस्त घेत असन.
आणि मग तूप का नाही निघत?
तूप पण निघत असते तवा, पण माझ्या मम्मीला आता एवढं तूप नाही घालत,
तेव्हा ते विचारित होती.
म्हणून शिकू राहिले. मम्मीला सांगन मी आता असंच करायचं म्हणून.
हा सगळं एक विचारलं. बघितलं कसं निघत.
हिरा मोती.
आणि गुरुवारचं हलवायचं नाही.
हा का?
हा सोमवारचं हलवायचं नाही.
गुरुवार आणि सोमवार.
100 पाण्याने हलवायचं, ती म्हण आहे त्याची. त्या रवी निघलं ना भरभरा.
हा निघलं ना.
आता रवी कशाची?
नाही ते चांगलं पॅक आहे ना ते, रप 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 दणके बसलेत त्याला.
अशी कधी करायची बरं रेशमी तू?
आता तुम्ही शिकवा ना, मग मी शिकन ना आता हळूहळू.
आता हे झाड पाणी राहिलं ना, हे झाडाला टाकायचं, पौष्टिक असतं झाडांना.
मी पण पेन की मग अर्ध त्याच्यातून.
आई पिसाळेली तू पिशीन ताक पित्यात, कडी करत्यात, पण 15 दिवसाचं ते जरा खाबड लागत.
खापड खापड म्हणजे काय?
खाबट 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 लागत.
खाबट. आणि तुम्ही म्हणला पौष्टिक असतं, मग मी प्यायल्यावर तिथे पौष्टिक, मग माझ्या पोटात नाही जाणार का पौष्टिकपणा? तुम्ही ना जळता माझ्यावर, अजून काही नाही. तुम्हाला वाटतं की मी काही खावाच नाही, तुम्हाला सगळं शेलक शेलक लागत आहे म्हणून तुम्ही
हा तशी आहे. किती का आणून दमली काय घरी येऊन मला पौष्टिक चारायला. ते आणल्या होत्या पापड्या भुरा लागलेल्या.
आल्या का त्याच्यावर राहून राहून तुम्ही तिकडच काय येता बरं? तुम्हाला मी सगळं करू लागते.
हा मग तेच.
मला सांगा आता मोठ्या ताई तुम्हाला काहीतरी करू लागते का असं काही? मी तुम्हाला इथं धरू लागते, सगळं काय बनवू लागते, तुम्ही तुमच्या मी किती काम येते तुम्हाला हे समजते का आत्या?
खाऊ लागते.
मग तुम्ही नाही खातोय? सगळेच खातेत घरात.
तेच म्हणलं खाऊ लागते. लय मोठं परातभर. तूप जरा कमी पडलं की इकडं तिकडं बघती.
आता तूप खाल्लेलं चांगलं असतं.
हा
हा? आता असली काय राहिलंय का आपण घरी बनवतो म्हणून हाय, नाहीतर बाहेर दुकानातलं घ्या बरं कसं लागत आहे.
हा असं कष्टाने करा ना खा. हा मी करीते तवा धरू लागले आणि करू लागले.
आवर ते पाणी फेकून दे.
कोणतं?
हे पातेल्यातलं.
कुठं?
आणि त्याच्यावर हात मार आणि ते चूल पेटव, चुलीवर ठेवायचंय काढायला.
इकडं ह्याला टाकू का?
हा फेकते पाणी. आता तू तर म्हणे ती आम्ही लोणचं आणतो पिशवीतलं, पाकिटातले पापड आणतो, मग डब्यातलं तुप खात असता तुम्ही असे थोडी खाता.
आम्ही डब्यातलंच खातो मग.
हा अगं कशाला डब्यातलं खाती? हे बघ ना, हे बघ ना, आता महिनाभर 2 महिने जाईन नाही, खळखळीत निघन ना आता. हे किती निघन? हे 1.25 किलो निघन तू.
हा 1.25 किलो निघन का पण तेवढं आत्या?
आणि मग हे किती गोळे आहेत बघ ना, हे गोळे किती निघले बघ ना आता.
मग मरणाची गोळी निघलेत भारी.
हा त्यासाठी त्याला असं हे करावं लागतं, सासवावं लागतं, साई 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 सासून पातेलं भरून. हा तुला तर दुधावरली साई काढल्यावर तर तुझं मस्तक उठतं. दुधावर साई पाहिजे प्यायला संध्याकाळी. मग हे असं तूप कसं निघतं भारी बघितलं. जुने माणसं ते ह्याच्यावर राळ्याच्या भातावर तूप खात होते.
राळ्याचं भात म्हणजे काय?
ते राळ राहतेत ना वसू बारसला राळ्याचा भात करतात दिवाळीच्या टायमाला, पहिल्या आंघोळीच्या टायमाला.
हा तुम्हाला बरंच माहिती आहे बरं का करम.
तुझ्या आईला काहीच माहीत नाही.
तुम्ही फिरून फिरून माझ्या आईवर का म्हणून आता निसत्या?
मग
तुमचं काहीतरी उलट तुम्हाला मी चांगलं सांगते, गुणगान गाते तुमचे, आणि तुम्ही माझ्या आईचा निसता डफडा वाजिता.
तुझ्या आईला कुठं शिव्या देते मी?
मग डफडा तर वाजित आहे ना असं.
चष्मा वर कर माझा आई.
कुठं ठेवू? वर ठेवू का असं?
तिथं कुठं ठेवी ती?
स्टाईल जरा भारी दिसतंय. अगो बाय बाय बाय.
हा टाईल बाजी. आम्हाला कशाची टाईल? आम्ही असं हाताने करून खाणारे, तुम्ही टाईल वाजे, तुम्ही टाईल वाजे.
आम्ही पायाने करतो काय मग?
काय पाकिट पाकिट.
आता किती दिवस म्हणणार माझ्या तोंडातून चुकलं, मीच माझ्या तोंड झोडून घेते. मी नसते म्हणले तर बरं झालं असतं. ते पाकिट पाकिट सगळा राडा करून टाकला त्या पाकिटाचा. फ्रेश पाकिट आणि फ्रेश पाकिट.
हा 10 रुपयाचं पाकिट तुमचं कुठं काढावं? आम्ही कशाचे फेस मिळाले असे करतो आम्ही. गावठी आमचं, तुम्हाला पटतोय गावठी? गावठी करा,
आता पटायला लागले म्हणून बसले होते नाही तर हात दुखुस्तावर खांदे दुखुस्तावर इथं करूच लागले ना तुम्हाला मी एवढं.
गावठी करा आणि डबडं भरा, असं काम आहे आमचं.
आता काय करायचं सांगा? चूल कधी पेटवायची?
आता पेटवायची चूल. हे धुवून काढीते एक पाण्याने परत.
हे एकदा अजून धुवून काढायचं का?
हा हे पाण्यात ठेवलंय ना, हे असंच ह्याला हे गोळे आहेत का असे, हे असे गोळे असे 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 करून ह्या पाण्यात असे हे करून, नाही नाही असं असं कसे करते, फोडायचे नाहीत गोळे.
हा हा असं असं नाही करायचं, फक्त असं असं. हा
आता झालंय ते लोणी.
तर माझे हात लय भरले तुझ्यामुळं, मी हात भरीत नसते. हात भरले मी.
मग काय बरं माझ्यामुळं म्हणजे
मग ते नीट धरलं नाही ना, ती हालत होतं होती एक झालं त्याच्यात अजून काही हलवलं तर अजून काही
हॅलोच थोडं दाखवा, तुम्हाला हाताने करून दाखवते. द्या, लई म्हणता ना काय येत तुला, काय येत.
कसं होत?
बिंगता बिंगा नाही ते
हा तूप तर वेगळंच राहिलं, पण घाम निघला तुझा एक रवी मारायला.
घाम नाही, त्याचा फेस निघलाय पार. पण काय सांगत आहे आता, निघलं का थोडंफार तरी मी हलवलं तर.
हा निघलं ना, हसत हसत हलवी ती. हे काय निघलं, हसत हसत हलवी ती. ठेव आता तिकडे, उचेल उचेल. संसान व्हायच्या आधी कडविलं पाहिजे.
हा
दिवाबत्तीच्या टायमाला काढावं नाही लो. हे ठेव तिथं. दरे पाटण ते उचलू तिकडे, ते तिथं ठेव पाटण ते. हे ठेव तिकडं रवीन ते.
आता चूल थोड्या वेळाच्याने पेटू ना.
हा उचेल कटाळ्या.
मरणा मातीचं काम आता चुलीवरती खुपायचं गॅस असून एवढा गॅस वाचवायची काय गरज आहे मी म्हणते. पण
रेशमे
आ
ते चुलीवर झाडून काढले का?
नाही
धरे झाड मार.
एवढे नखरे असतात का कुठं झाडू मारायचं? मरणाचे हात दुखून आले ते ओढून ओढून.
पारुशा चुलीवर तसंच मांडायचं. एकच टिपका टाक,
आता ते पण हळू एवढं थोडं टाकायचं वय, थोडं टाकू द्या ना जास्त.
एक टिपका चिंदीनी पिटवीत असते मी, एकच टाक. सोन्याच्या भावात झालंय राखेल. बस
तिकडून दिसत आहे का एवढं?
तोंड बाजूला काढ.
हा नाही तर तुम्हाला नाही पडणार आहे मा वाजलं तर.
जे सांगितलं तेच करायचं.
आता आणा पेटलंय पातील ते घेऊन या. मरणाचं गरम तर इथं हे सोपं आहे का करायचं? चांगलं खायचं म्हणल्यावर लई कष्ट खरंच. काय व्हायचं रे देवा. आत्या आणा ना पातील.
हा आणते आणते. बडबड काय बंद करू नको तुझी.
चांगली पेटली का?
हा पेटली. तुम्ही तर चांगलं त्याच्यामध्ये गवऱ्या भिवऱ्या टाकल्यात. कुठून आणल्या होत्या गावऱ्या?
मग गावऱ्यानी चांगले हे होत. धर की खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. हे बघ, हे असे गोळे घ्यायचे, धुवायचे ह्याच्यात पाण्यातले धुतलेत का हे, हे असे टाकायचे ह्याच्यात.
होय आत्या.
हे बघ, हे असं, हे हे
तू म्हणलं तर पाण्यात टाकायचं, असंच टाकायचं होय?
हा, हे चांगल्या पाण्यात परत निघत ना पाणी पांढरं, आंबट पाणी निघत, मग लवकर लोणी होतं, तूप कडत. हे आलं का लक्षात? हे आता कडन बघ, दिवस मावळायचे आत करायचे.
आता किती वेळ लागन करायला? तूप कधीच बघितलं नाही असं करताना, पहिल्यांदा बघणार आहे तूप करताना. हा
आता तुमच्या पार्सल आणि ती ना.
झालं का सुरू?
हा अगं बाजरीची भाकर आहे का, हे काढलेलं आहे का, तर ह्याची बिरी म्हणायची, बिरी.
हा
मग ती बिरी आमची आजी काय करायची, अशी भाकर एक दोन भाकरी अशी चुरायची, गुळाचा खडा टाकायची आणि ती बिरीमध्ये असं कालवून कालवून सगळ्याच्या हातावर असे असे गोळे टाकायचे.
हा गोळे. हा
5 जण आम्ही बहिणी, 2 भाऊ.
मग ते आता कधी होणार? मी बाजरीची भाकरी घेऊन येऊ का?
आणि आता ते आंबस लागन 15 दिवसाचं, तेव्हा 8 दिवसाचंच करायची आमची आजी.
मग आपण का नाही केलं 8 दिवसाचं?
सासलं नव्हतं ना, दूध मध्ये बंद नव्हतं केलं, ते लग्न होते तर. आता इथून पुढं केल्यावर तसं करीत जा आणि खात जा. तर आमच्या आजीचं ध्यान येतं आता.
तुमचं चांगलं आहे, सगळं नॅचरल बनवतं म्हटलं चांगलंच आहे की. फक्त तुम्ही भांडून घेऊ नका. मी तुम्हाला करू लागते ना सगळं काही, तुम्ही फक्त माझ्यासोबत भांडण करत नका जाऊ. आता एवढं गरमत आहे, चूल पेटवली, सगळं केलं, एवढं करू लागतं ना. आता मला तुम्ही सांगा ताई, तुम्हाला एवढं करू लागतात का? मीच तुम्हाला करू लागते. शेवटी काम कोण येतं? लहान सून. म्हणून तुम्ही मला जीव लावा, मी तुम्हाला जीव लावी. हा
आता जीव लावायचं पडलं माझं, जीव लावायचं माझं ते हे फेस येऊस तर काम करते रेशमी, आणि जीव लावायचं आता कुठून जीव लावी ते मला फेस येऊस तर.
मी पण तर एवढं काम करीतच ना.
हा आहे का माझ्या हाताला हात का काय?
आता हे किती कसं करायचं आता पुढं ते सांगा.
आता काय नाही करायचं, आता उकळू द्यायचं चांगलं आणि इथंच बसायचं.
किती वेळ मी इथंच बसून राहू का आता मी?
आणि मग ते उतू जाईल ना, उतू जात असतंय बस बसा.
मग आता उतू गेल्यावर काय करू? आता गॅस तरी कमी करता येतो, हे काय करायचं?
असं वाढायचं खाली, त्याला काय, हे गावरान गॅस खाली ओढलं की झालं, ते बटन फिरवायचं. हे तसं नाही, खाली लाकूड ओढलं की कमी गॅस.
Low flame,
हा काय म्हणली?
लो फ्लेम.
ते बरं तेवढं येतं मॅनरी लो फ्लेम फो फ्लेम,
मेनरी नाही, मेमरी असतं, मेमरी आत्या, मॅनरी.
पण असं ध्यानात ठेवायचं कशी करते सासू कशी, चार गावात नाव निघलं पाहिजे, पाहुण्या रावळ्याला धरून ही करायचं. हा रागच येतो तुला माझा, असं झालं न सासूबाई अशी न सासूबाई तशी. केलाच फोन आईला,
माझ्या डोळ्यातून इकडं सगळं धूर जाऊ राहिलं माझ्या डोळ्यातच.
उठ हो घरात, घरात हो ना.
मी खरंच जाई ना.
मग आता हे तर काय काम आहे तुझं? आता संध्याकाळी आमरस करायचा, चपात्या याच्यावरच कर.
मी नाही चपात्या, मी गॅसवर करणार आहे, जा तिकडं. याच्यावर चपात्या करायच्या कधी करायच्या, सगळ्या डोळे रात्री झोपताना मरणाची आग होती.
अगं गॅस महाग आहे आता, 2 महिने जात नाही, 1.5 महिना तर गेला पाहिजे. सकाळी एवढा लोद्याला मळावं लागतोय, संध्याकाळी एवढा. पोरांना चपात्याशिवाय जमत नाही. ज्वारीची भाकर तर मग मी तर खाते ज्वारीची भाकर, तुला ज्वारीची भाकरच जळ ही होती, जमत नाही.
मला आवडते पण मी जास्त करून चपाती खाते.
मग आता सपसपच होते ना आता, मला आणून दे पीठ मळून, मी करीते सपा सपा.
बघू ते नंतर, एवढं तो उद्या.
ती सांड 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 फुक फुक ना.
अयो सगळं डोळ्यात धूर गेला. त्या गॅसवर ठेवलं असतं तर काय झालं असतं बरं?
अगं एवढंस फुकायला तुला गॅसवर ठेवायला आणि ह्याला आणि काय झालं? तुझे मी भाषणच ऐकते. दना दना भाकरी केल्यात आम्ही चुलीवर आजूक करीते.
अहो पण मी काय म्हणते, दोन पैशाचा एवढा कशाला विचार करायचा आहे? काय होणार होतं थोडस गेलं असतं वाया तर.
अगं एक एक पैसा करून हे राष्ट्रानं उभा केलंय. हा 2 पैसे आणि काय होतंय, गॅस झाला, दोऱ्यात धूळ गेला, हात दुखले, कंबर दुखलं, मान दुखली पाण्याने. हा ते गॅसवर भाकरी कालवण केलं. आता बघ तिकडून इकडून गावरे आणून ते ढुणू ढुणू पेटलं बघ, कडलं ते. तू किती वेळ लागतोय? 2 दिवसाच्या स्वयंपाकाचा ते गॅस जळतो, 2 दिवसाच्या स्वयंपाकाचा किती झाला तो? त्याला तूप सगळं ते काढवायला जळतो गॅस.
तुम्ही हाय ते बरोबर म्हणताय.
हित केलं, हित केलं आणि वायाला गेलं. वायाला जात नाही, हित केलं तर हित पडतं पदरात. तर हे म्हणा पदरात पडलं दोड आणि हसून करा गोड. त्याच्यात घाल त्याच्यात सगळं ते काळं.
नाही घालीत.
तुझ्या कशाची फोडणी देत होते याला?
कधी?
आता लोणच्यात तुझ्या इथे हे टाकीत होती कोथमीर, लसूण, कांदे, काल देत नव्हती का? हम्म. मग ह्याला सांग ना कशाची फोडणी देत होती, विचार फोन करून. हाय मम्मी, तुपाला कशाची फोडणी देती?
तुम्ही शिकवता पण चांगलं आणि भांडता पण लई बरं का पण.
माहीत ना माहीत गेलं तेल लावीत.
माझ्या घरी चूल नव्हती म्हणून मला मला काय सवय नाही चुलीची.
चुलीवरली भाकर केल्यावर बरी गटागटा खाती बाया.
मग भारी लागत लई, मला आवडती.
हा ना, मग आण ना, टाक संध्याकाळी भाकरी याच्यावर. वांग खारं वांग करते आणि भाकरी टाक दापा दापा ज्वारीच्या.
नको आता नको. आपण ना काय करू, एका दिवशी काय करू, रानात जाऊ आणि मस्त ना आखी कोंबडी भाजू, नाही तर कोंबडा भाजू, अख्खं तंदूर.
अगं तर तू तर मांजर होती का बोका होती? मस्त कोंबडा आणि ती आणि हे वांग नको हिला, बटाटा नको हिला, मेथीची भाजी नको, पालकाची भाजी नको.
आता मी पालकाचा ज्यूस नाही पित का? पालक ज्यूस, बीट आणि ते सगळं सकाळी मी मिक्सर मधून काढून पित नाही? ते तर पिते की नाही आता तर मान्य करा. ते खाते हे खाते दोन्ही चालत आहे मला.
हा वट कर भाकरी, हार पडलाय.
किती वेळ लागेल बघा ना अजून.
किती वेळ काय ते काय मटण नाही शिजून बघायचंय ते तूप आहे, तूप तूप काय म्हणतात.
होय सासूबाई, आता एवढं तूप खाल्ल्यावर तुमचं रूप येईन का? हे म्हणूनच एवढी स्किन चमकती बरं का, पण तुमच्या गाला म्हणूनच चमकत आहेत.
हा ना.
मला आज कळालंय की तुम्ही ओरिजिनल तूप एकट्या खाता.
हा हा.
तुम्ही मामा एकटे खाता ना आम्हाला डब्याचं तूप चारिता. आता ह्या वेळेस हे तूप ना आमच्यासाठी सगळ्यांसाठी ठेवायचं. मी तर खात असते आधी, हा मला देत नाही तुम्ही.
तुला काही फाशी आली होय? नको म्हणते कायला, तुमच्यासाठीच करीते, पण तुम्हाला कटाळा.
फक्त डबा सापडत नाही.
वाटेत घ्यायचं, जेवणाच्या टायमाला वाटीत घ्यायचं, सगळ्याच्या ताटात टाकायचं, वरण भातावर टाकायचं, खिचडी भातावर टाकायचं तूप. हा ते नको सासूचं रूप दिसतंय. अगं आमच्या टायमाला तर ते हे नव्हतं खायला, नीट नाटकं.
डालडा.
आणि मग
डालडा आता कुणीच खात नाही ना आता.
डालडा कोण नाही खात आता, ते पडलं माग डालडा.
नाही पण डालडा आधी, डालडा म्हणल्यावर आधी सोनं आहे की नाही हो?
हा तूप तूप.
हा, मला आजोबा म्हणायचे असं.
हा
आता तूप म्हणजे सोनं आहे आणि पहिलं डालडा म्हणजे सोनं असायचं.
हा.
पाडलं होतं तुम्हीच पातीलं.
थांब, ते पडलंय ना असं, असं उटकवून लावावं व्हायला लागलं थोडं एक गावराचे खांड.
आता झालं ना आता.
हा बघ ना, झालं का?
सगळं तूपच तूप दिसतंय वरती.
हा का?
हे सगळं तूप आहे वरच.
हा
असलं तूप आहे मी पहिल्यांदाच बघितलंय असं, कसलं भारी वाटतं. आणि तर आधी डब्याचे खाऊ खाऊन कळतही नव्हतं की तूप घालतात का अर्धा डालडा घालतात त्याच्यात. होय आत्या, हे पान कशाला घेतलंय हातात?
बघ ना, त्याला फोडणी द्यायची.
कशाला याला?
हा.
आज तुम्ही माझा मजाक करा. पानाने कुठं फोडणी द्यायची ते पण खायचं पान खायचं.
अगं नागिनीच्या पानाने फोडणी देतात, मेथीच्या काड्याने फोडणी देतात, विलायचीनी देतात फोडणी.
अजून होय?
हो.
एवढं म्हणजे याला अजून फोडणी द्यायची होय?
हा, फोडणी देतात. ते असं टाकायचं त्याच्यात.
झालं.
हा.
हीच फोडणी असते का?
हा.
मग इलायची जर असती तर इलायची अशी टाकायची का?
इलायची टाकी अशी, ते अशी टाकीत.
आणि ते मेथीचं?
मेथीच्या काड्या असल्या ना, काड्या ठेसायच्या आणि ते टाकायच्या, म्हणजे गरे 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 येतात.
हा हा. काय म्हणलं? गरे गरे काय?
गरे गरे येतात तुपाला.
आणि जर मेथीची काडी असली तरी अशी टाकायची म्हणजे फोडणी.
हो.
मला वाटलं फोडणी म्हणजे आधी तेल टाकायचं मग तसं नाही का?
नाही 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 नाही.
आता काय करायचं आता? किती वेळ अजून?
झालं आता, ते थोडं खाली बसलं, तेवढा जाळ झाला की उतरायचं, थंड झालं की डब्यात भरायचं.
आता किती तूप झालं असं आपलं?
1 किलो झालं असं.
1 किलो का?
हा.
एकदम प्युअर आहे ना, ह्याच्यात भेसळ नाही काय नाही.
हा, भेसळ नाही ना काय नाही.
बाई, माझ्या मम्मीला व्हिडिओ कॉल करून दाखवू का?
मेहनत किती घ्यायला लागते. अजिबात तिला फोन करू नको.
कमून
बिलकुल फोन करायचा नाही. तिला काय दाखवायचंय? ह्यानेच माझं डोकं गरम होतं, फनफन होतं डोकं.
द्या द्या इकडं द्या.
फुकू नको आता, फुकू नको. उठ तू.
मी नाही, मी बसत आहे, मला तूप बघायची.
जाऊ का मी? जाऊ का?
हा तुम्ही जा, मी मला आवाज द्या, मी खाली ठेवते.
डोसू बिसू काही नको, थिर होऊ दे त्याला.
हा मी बसते.
हा बस बस, झोपा खाशी नाही तर.
हा नाही नाही, आता मजा येत असती. आता हे मला मला सांगतात का आईला फोन नको करून, व्हिडिओ कॉल नको करू. अर्ध तूप ना आईला पाठवत असते आणि ह्याच्यामध्ये ना डब्यातलं तूप भरून ठेवते, म्हणजे यांना कळणारच नाही असली कोणतं आहे नकली कोणतं आहे. एवढं शहाणपणा करतात का आईला फोन करायला म्हणलं नको. आता बरोबर आईला तूप पाठवते आणि सासूच्या नाकाला लावते चुना. हा मला शिकवत्यात. आता बरोबर अर्धा अर्धा डब्बा बरोबर आता मम्मीकडे जात असतोय. <laughs> माझी मम्मी लई खुश होणार आहे. डबा भरलाय आता, ह्याच्यातून ना अर्ध लगेच मम्मीला पार्सल करते, साईडला ठेवून देते लपून गपचूप.